विदर्भाच्या ग्रामीण भागात रस्त्यांचे जाळे मजबूत करण्यात आलं असून त्यामुळे अनेकांचा आत्मविश्वास कमालीचा वाढला आहे. कोकणातील रेल्वे स्थानकांवर विमानतळाचा फील. तिकडे कोकणात गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या कामाला देखील गती देण्यात आली असून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे जातीनिशी या प्रकल्पाच्या कामावर लक्ष ठेवून आहेत. टप्प्याटप्प्यानं हा महामार्ग पूर्ण होत जात आहे. त्याशिवाय कोकणात कोकण रेल्वे मार्गावर येणाऱ्या विविध स्थानकांवर अत्याधुनिक सुविधा देण्यात आल्या असून स्टेशनच्या बाहेरचा परिसर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुशोभित करण्यात आला आहे. त्यामुळे या स्थानकावर गेल्यानंतर विमानतळावर गेल्याचा फील प्रवाशांना येत आहे. नक्षलवाद आणला काबूत. समृद्धी महामार्ग विदर्भात गोंदियापर्यंत नेण्यात येत असून त्याचं काम देखील सुरू करण्यात आलेलं आहे. धानाला 25,000 रुपयांचा हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्रासाठी 709 कोटींचा निधी देण्यात आला आहे. राज्याच्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या सोयीसाठी विविध सिंचन योजनांना महायुती सरकारने गती दिलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील निळवंडे योजना, तुकाई सिंचन योजना, टेंभू योजना आदींचा समावेश आहे. ग्रामीण भागातील रस्ते बांधणीला महायुती सरकारने विलक्षण गती दिली आहे. विदर्भातील नक्षलवाद काबूत आणण्याकरिता महायुती सरकारला यश आलेलं असून नक्षल प्रभावित या जिल्ह्यांमध्ये विविध प्रकारचे प्रकल्प आणि पायाभूत सुविधांची निर्मिती करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.